आजपासून माघी गणेश जयंतीला सुरुवात झाली आहे. या निमित्तानं गणेश मंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. लाडक्या बाप्पाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरातही गर्दी झाली आहे. त्यामुळे माघी गणेश जयंतीचा उत्साह सध्या मुंबईमध्ये देखील पाहायला मिळतोय. मुंबईतील सिद्धिविनायक मंदिरात भाविकांची मांदियाळी पाहायला मिळते.
या ठिकाणी आपल्यासाठी बोलण्याची विश्वस्त मनीषा तुबेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. मॅडम, आज माघी गणेशोत्सव आहे, काय सांगाल याबद्दल? मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी दर्शनासाठी.
आज आपल्या महाराष्ट्रातील नव्हे, देशातील नव्हे तर संपूर्ण जगातील गणेश भक्तांसाठी आनंदाचा दिवस आहे. आज आपल्या बाप्पाची गणेश जयंती आहे, बाप्पाचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्ताने आम्ही मंदिर न्यासाने आणि मंदिर प्रशासनाने जे कोणी भक्तगण या बाप्पाच्या दर्शनासाठी येत आहेत त्यांची दर्शनाची हेळसांड होऊ नये, त्यांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही स्पेशल रांगांचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. रांगांमध्ये कोण वयोवृद्ध असतील, स्तनदा माता असतील, गरोदर महिला असतील, काही अपंग असतील, अशा लोकांसाठी आम्ही स्पेशल रांगांची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून त्यांना रांगांमध्ये ताटकळत उभं राहावं लागू नये. त्याचप्रमाणे रांगेमध्ये येणाऱ्या स्तनदा माता ज्या अंगावर बाळाला दूध पाजतात त्यांना रांगेमध्ये त्यांच्या बाळाला त्रास होऊ नये म्हणून आपल्याकडे 2 हिरकणी कक्ष अगोदरपासून तैनात आहेत, तर त्याचीसुद्धा आम्ही पूर्ण जागरूकतेने त्याची आम्ही काळजी घेतलेली आहे. भक्तगण जे येणार असतील त्यांना इमर्जन्सी काही आरोग्य सुविधा लागतील तर त्याची देखील आम्ही व्यवस्था केलेली आहे. रांगांमध्ये येणाऱ्या लोकांसाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. याप्रमाणे मंदिर न्यासाने भाविकांसाठी व्यवस्था केलेली आहे.
बघितलं, या ठिकाणी ऑस्ट्रेलियावरून तसंच कॅलिफोर्नियावरून लोक बाप्पाच्या दर्शनासाठी, सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि आपण बघितलं तर सिद्धिविनायक मंदिर हे आपण बघितलं तर आराध्य दैवत आहे मुंबईचं आणि या ठिकाणी लाखोपेक्षा जास्त नागरिक बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. आणि आज माघी गणेश उत्सव आहे आणि आपली काही चुकी झाली असेल, आपण काही आपलं चांगलं घडावं आणि आपण कोणतीही गोष्ट चांगली करताना पहिला श्रीचं दर्शन घेतो आणि आज श्रीचं बाप्पाचा दिवस आणि बाप्पाच्या चरणी या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी सुंदर अशी तयारी देखील सिद्धिविनायक मंदिराकडनं करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षयसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.